और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
पिसवली येथील श्रीमती जी आर सी हिंदी हायस्कूलच्या प्रांगणात संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने दरवर्षीप्रमाणे यंदाही छठ महापर्व अत्यंत श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहाने साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम विद्यालयाची एक पवित्र परंपरा बनली असून समाजात स्वच्छता, पवित्रता आणि एकतेचा संदेश देतो, असं मत समाज उद्धार समितीचे सचिव डॉक्टर जे पी शुक्ला यांनी व्यक्त केलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष बबन चौबे, मुख्याध्यापिका पुष्पा शुक्ला आदी मान्यवर उपस्थित होते. आयोजनापूर्वी विद्यालय परिसरात स्वच्छतेचं विशेष महत्त्व देण्यात आलं. संपूर्ण प्रांगण फुलांनी, रंगोळींनी आणि दिव्यांनी सजवण्यात आलं होतं. ज्यावेळी परिसर भक्तिभावाने आणि आध्यात्मिकतेने उजळून निघाला. छठी माईची पूजा अत्यंत श्रद्धेने पार पडली. पर्वाचे चार टप्पे असलेले नहाय खाय, खरना, संध्या अर्घ्य आणि उषा अर्घ्य यांचे धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व स्पष्ट करण्यात आलं. उपस्थित नागरिकांनी सूर्यदेव आणि छठीमाईकडे सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धीची प्रार्थना केली. संस्थेचे अध्यक्ष बबन चौबे यांचे या कार्यक्रमात विशेष सहकार्य लाभलं. त्यांनी आपल्या संदेशात सांगितलं की छठ महापर्व हा भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे. हा सण लोकांना एकत्र आणतो, श्रद्धा आणि शुद्धतेचा संदेश देतो. अशा पारंपरिक सणांद्वारे आपण आपल्या संस्कृतीची ओळख आणि मूल्ये पुढील पिढीपर्यंत पोहोचवू शकतो. संस्थेचे सचिव डॉक्टर जयप्रकाश शुक्ला यांनी आपल्या संदेशात म्हटलं, छठ हा श्रद्धा, संयम आणि निसर्गाशी एकरूप होण्याचा उत्सव आहे. हा सण समाजात एकतेचा आणि पवित्रतेचा संदेश देतो. प्रत्येक वर्षी या उत्सवामुळे समाजात भक्ती आणि एकतेचं वातावरण निर्माण होतं. तर मुख्याध्यापिका पुष्पा शुक्ला यांनी आपल्या सांगितलं, छठ पर्व आपल्याला शिकवते की शुद्ध मन आणि प्रा प्रामाणिक आचरण ही खरी भक्ती आहे. सूर्य उपासनेद्वारे हा उत्सव जीवनात ऊर्जा, प्रकाश आणि सकारात्मकतेचा संदेश देतो. कार्यक्रमाचा समारोप उगवत्या सूर्याच्या आराधनेने आणि सामूहिक प्रसाद वितरणाने झाला. संपूर्ण परिसर भक्तिभाव, आनंद आणि एकतेच्या वातावरणाने उजळून निघाला. छठ माता सर्वांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धीचा प्रकाश पसरव. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.